महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व. विषय: संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीस मधील प्रलंबित शाळा व सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यता बाबत. संदर्भ: शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांचं दिनांक एकोणतीस आठ दोन हजार एकोणावीस रोजीचं शासन निर्णय आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं शासन शुद्धीपत्रक दिनांक एक दहा दोन हजार एकोणावीस. वरील विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यता तसेच प्रलंबित संच मान्यता बाबत यापूर्वी माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कॅम्प घेऊन आपणास सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच मागील दोन महिन्यांपासून वारंवार व्ही सी म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊन सूचना केल्या आहेत. तरीही अद्याप साधारण तीन हजार सहाशे शाळा वर्किंग पोस्ट कार्यरत पदे प्रलंबित असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यता उपलब्ध करून देण्यास अडचणी निर्माण होत आहेत. प्रलंबित संच मान्यता कामकाज तत्परतेने निकाली निघण्याची कार्यवाही होत नसल्याने दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुनश्च विभागनिहाय शिबिर ई बालभारती पुणे येथे आयोजित केला असून सदर शिबिरासाठी संच मान्यता कामकाज हाताळणारे विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद स्तरावरील प्रत्येक एक तज्ज्ञ व्यक्ती ओ टी पी कामकाज करणारे खालील दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहणे बाबत आपल्या स्तरावरून संबंधितास निर्देश देण्यात यावेत. विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई व लातूर दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता. विभागीय शिक्षण उपसंचालक नाशिक व कोल्हापूर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता. विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर व अमरावती दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता. विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर व पुणे दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता. तसेच सदर कामकाजासाठी आपल्या कार्यालयातील एकच कर्मचारी उपस्थित राहील याची दक्षता घ्यावी. तसेच शिबिरामध्ये आपल्या जिल्ह्यातील संबंधित शाळेतील अथवा अन्य कोणतीही व्यक्ती कर्मचारी येणार नाही याची दक्षता घ्यावी. डॉक्टर श्रीराम पानझाडे, शिक्षण सहसंचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक.